हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. सुरुवात करते आजच्या ब्लॉगला. तर आज मंगळवार आहे आणि तुम्हाला माहीत आहे की काल सुमित आलेला आहे. तर आता सकाळी उठल्यानंतर ना घरच्या कामांना सुरुवात झाली आहे. ऑलमोस्ट चपात्या मी थोड्या केलेल्या आणि आता नाश्त्यासाठी नम्रताला आणि दर्शनला दोघांना मी इथे चपात्या बनवते. तर दर्शनला ना आज जायचं आहे, अचानक ऑफिसला बोलवलेलं आहे. म्हणजे त्याचं वर्क फ्रॉम होम असतं, पण आज त्याला बोलवलेलं आहे, त्यामुळे त्याला जावं लागणार. तर डबा सांगितलेला त्याला ने म्हणून, तर त्याने नको म्हटलं. तर म्हटलं डबा नाही तर मग एखादं पराठा वगैरे तरी ने म्हणून त्याला मग मी चीज पराठा बनवून दिला. नम्रतासाठी पण चीज पराठा केला, म्हणजे दोघांचा नाश्ता होईल आणि त्याला डब्यात पण होईल. तर बऱ्याच दिवसानंतर असं डब्याला काहीतरी बनवावं लागतं आहे, कारण आता दर्शनचं पण कॉलेज नसतं किंवा काय वर्क फ्रॉम होमच आहे. आणि शेवटी ना पीठ राहिलेलं त्याची एक थोडी जाडसरच मोठी चपाती केली. आणि काल कसं झालं की मी आज नाश्त्याला खरं तर आप्पे बनवणार होती, पण सुमितने मला रात्री सांगितलं की उद्या उपवास आहे, तर तो मंगळवारचा उपवास करतो. आणि तेव्हा ताबडतोब मी आत येऊन ना साबुदाणे भिजत घातले, म्हटलं नाश्त्यासाठी त्याला बनवता येईल. आणि हे ना शेंगदाणे मी आधीच भाजून ठेवलेले असतात, कारण का मी जेव्हा पण शेंगदाणे आड आणते ना त्यावेळेला अर्धा किलो एवढे आधीच भाजूनच ठेवून देते. काही वेळेला लागेल तशी मी पावडर पण बनवून घेते, नाहीतर मग ती पण बनवून ठेवलेली असते. मग आता थोडंसं ना शेंगदाणे काढून घेतले, साली वगैरे काढल्या आणि मस्त एकदम बारीक पण करून घेतलं मिक्सरला. आणि एकीकडे चहा पण थोडासा केला, कारण मी तर स्वतः चहा पित नाही आहे, त्यामुळे छोट्याशाच भांड्यामध्ये थोडा चहा केलेला. आणि हो, चहा ना मला जास्त करून जर्मनच्या भांड्यातच करायला आवडतं, कारण मला असं वाटतं स्टीलमध्ये केलं ना की स्टील साईडने करपतं आणि त्याचा कुठेतरी वास असतो ना तो चहामध्ये येतो, म्हणून मी चहा स्टीलच्या भांड्यात करत नाही. तर आता साबुदाणे खिचडी जी आहे ना हे बनवणं म्हणजे पण माझ्यासाठी एक चॅलेंज असतो, कारण मी नेहमी बनवते तर चिवट होतं. आणि कसं आहे, आमच्याकडे उपवास वगैरे ना हा प्रकार जास्त नसतो, त्यामुळे मग साबुदाण्याची खिचडी बनवण्याचा प्रश्नच येत नाही. तर आज खूप दिवसानंतर मी साबुदाण्याची खिचडी बनवते, पण खरंच मस्त झाली. बटाटासुद्धा घातलेला मी त्याच्यामध्ये आणि शा सा काय ते शेंगदाण्याचं घातलं, त्याच्यानंतर मिरच्या वगैरे घातलेल्या. खूप छान मस्त झाली, एकदम सुटसुटीत पण झालेली. थोडीशी साखर पण घातली मिठासोबत, तर चवीला पण छान होती. आता मी काय म्हटलं की चला चहा देण्यापेक्षा ना सुमितला लस्सी देऊया, म्हणून एका ग्लासमध्ये दही आधी छान फेटून घेतलं. साखर जी आहे ना ती मिक्सरला ग्राइंड करून घेतली, म्हणजे पिठी साखर झाली ना की ती घातल्यानंतर त्याला एक थिकनेस येतं आणि ना लस्सी एकदम छान बाहेर जशी मार्केटमध्ये मिळते ना तशीच होते. आणि मी सकाळी काढून ठेवलेली मलाई होती तीसुद्धा मी त्याच्यावर घातली. आणि हे पहा साबुदाणे मस्त झालेले आहेत, सुटसुटीत झालेले आहेत आणि सॉफ्ट पण आहेत. आणि सुमितलासुद्धा ते खूप आवडले, ते मला बरं वाटलं. आणि लस्सीसुद्धा त्याला खूप आवडली. त्याने विचारलं मला की एवढी थिक मस्त केली आहेस म्हणून.
आणि इथे आता मी तांदूळ जे होते ना रात्री भिजत घातलेले ते आत्ता जस्ट वाटून घेतले, कारण सकाळी नाश्त्याचा प्रश्न झाला नाही, त्यामुळे मग मी सकाळी उठून वाटलं नव्हतं. आज ना आणि मला कल्याणला जायचं आहे, कारण आमच्या सासरी उद्या पूजा असणार आहे. तर तुमच्या तुम्हाला ते उद्याच्या व्लॉगमध्ये सगळं पाहायला मिळेल. सुमितचा उपवास आहे ना, त्यासाठी जास्त काही असं बनवायचं नाही आहे मला आज, कारण का नाश्ता तर त्याचा पण झालेला आहे आणि कालचं थोडं भाजी वगैरे बनवलेली पण होती, त्यामुळे मग विचार केला की चला आज किचनची क्लिनिंग करूया त्यासाठी. आणि जायचं असेल ना कुठे की त्यावेळेला किचन क्लीन असेल बरं वाटतं. आणि मला स्पेशली ना आठवड्यातून एक ते दोन वेळा तरी असं व्यवस्थित क्लीन केलेलं छान वाटतं. माझा सिलेंडर ज जी शेगडी आहे माझी ती वीस वर्ष झाली, मी म्हणजे गोरेगावला राहायला जेव्हापासून आली ना तेव्हा घेतलेली आहे आणि अजूनही माझी शेगडी जराही खराब झालेली नाही आहे, खूप छान आहे. फक्त याचे पाय जे आहेत ना ते आधी रबरचे होते, तर ते काढून स्टीलचे लावून घेतले, म्हणून ना आता घासायला पण छान पडतात स्टीलचे असल्यामुळे, की ते पण मी पूर्ण शेगडी घासताना त्याचे पाय पण घासते. आणि आता स्टँड काढलेला आहे ना त्यामुळे अजून छान झालं, वरपर्यंत पूर्ण म्हणजे टाईल्स जे आहेत ते मला घासायला मिळतात, नाहीतर स्टँड असल्यामुळे ना घासायला पण मिळायचं नाही आणि जो चिकट फोडणीचं चिकट असतं ते सगळं वर जायचं, त्यामुळे स्टँड पण एवढा चिकट व्हायचा की घासताना नेहमी मला कुठे ना कुठे हाताला लागायचा पण. पण आता समोरच्या साईडला ठेवल्यामुळे ना स्टँड पण चांगला राहिला आहे, भांडीसुद्धा त्याच्यातली चांगली राहिलेली आहेत, जे हवी ती भांडी हवी त्यावेळेला आपण घेऊ शकतो. तर असं झालेलं आहे आणि खरंच खूप चेंज केलेलं ना त्याचा फायदा झाला. तर किचन क्लीन झाल्यानंतर लगेचच मी वॉशिंग मशीन आहे ना ती पण स्वच्छ करायला घेतली, कारण आपण कपडे तर नेहमी धुतो, आतली साईड तेवढी घास साफ होत साफच असते, पण वर जो असतं ना धूळ वगैरे पडते, मग त्यासाठी म्हटलं ते पण घासूया. तर आता सॉफ्ट काथ्या जो आहे ना ग्रीन, त्या साईडने मी घासते. तर एकत्रच दोन काथे एकमेकांवरती लावलेले आहेत, एकीकडे सॉफ्ट आणि एकीकडे. आणि पाहू शकता इथे वॉशिंग मशीन पण एकदम चकाचक मस्त झालेली आहे, जैसे के तैसे असं. आणि इथे पहा किचनसुद्धा मस्त क्लीन झालेलं आहे, म्हणजे जायला आता रेडी.
चला आता तयार झालेली आहे, कारण मला जायचं आहे कल्याणला. आणि आता इथून कांजूरमार्गला जाणार सुमित बरोबर गाडीवर, तिथून आम्ही मग कल्याणला जाऊ, कारण ताई पण येणार आहे. आणि त्याच्या आधी आता खाली जाते, खालच्या रूमवरती काय काम चालू आहे ना ते जरा पाहायचं आहे, तेवढं बघून घेते आणि मग तिथल्या तिथे डायरेक्ट सुमित बरोबर जाईल. तर हा रेडी आहे, बसलाय, मी कॉल केल्यानंतर तो येईल खाली. चल.
तर आता इथे पाहू शकता आपलं काम कुठपर्यंत आलेलं आहे. तर इथे आता वॉल्स वगैरे साईडचे बनवायचं काम चालू आहे. आणि तुम्हाला जे कलरचा वॉल दिसतोय ना विटांच्या खाली, आधी आपली रूम जी आहे ना तिथपर्यंतच होती, म्हणजे त्याची उंची, आता ती उंच वाढवणार आहे, कारण ते खूप खाली असल्यामुळेच ना पाण्याचा प्रॉब्लेम व्हायचा. यासाठीच आता मी एवढं सगळं रिकन्स्ट्रक्शन करून घेते, म्हणजे माळासुद्धा पूर्ण पू बनवून झाला आता आणि माळ्यावरच उभं राहून ही लोकं काम करतायत. आणि तुम्ही पाहू शकता मागची जी घरं आहेत ना त्यांची जशी हाईट आहे त्याचप्रकारे आपल्या घराची सुद्धा हाईट बनवायची आहे. आता आम्ही विचार करतोय की बाहेर जी आधी गॅलरी होती ना त्याला आतमध्ये घ्यायचं की गॅलरीचा भाग तसाच ठेवायचा, अजूनही आम्ही असं पूर्णपणे डिसाईड केलेलं नाही आहे. ते काम चालू असताना मग कसं वाटतंय ना ते बघून व्यवस्थित त्याच्यानंतर डिसिजन घेणार.
जमलं तर माझा तर असा विचार आहे की गॅलरी जी आहे तशीच्या तशी ठेवायची. तुम्ही कमेंट करून सांगा मला तुम्हाला काय वाटतं कसं असायला पाहिजे ते. तर आता इथे मी आली पुन्हा आणि कॉल केला सुमितला, तर तो सुद्धा खाली यायला निघालेला आहे. तर आता गेटला ना आमच्या टाळा असतात असं, त्यामुळे आता नम्रता आलेली आहे चावी घेऊन आणि भर ऊन आहे, या उन्हातून आम्हाला आता जायचं आहे बाईकने.
चला चला, सीट गरम असेल ना? चलो बाय.
चल बाय मग. आणि
Okay okay.
तर आज ना मी सेकंड टाईम सुमितबरोबर बाईकवर बसलेली आहे आणि खरंच मला खूप छान वाटतं आणि मला बाईकने ना फिरायलासुद्धा खूप आवडतं. आधी दर्शनच्या पप्पांकडे बाईक होती, त्यावेळेला आम्ही बाईकने खूप ठिकाणी जायचो, पण आता त्यांची बाईक जी आहे ती स्क्रॅपमध्ये गेलेली आहे, त्यामुळे बाईक नाही आहे सध्या. तर पाहू आता आमच्या दर्शनसाठी घेऊ ना त्यावेळेला त्याच्याबरोबर फिरेन. तर आता ना इथे सुमितने मला सांगितले की त्याला कॉलेजला जायचं आहे, तर मलासुद्धा खूप असं छान वाटलं. म्हटलं चला आपण जाऊया आणि आम्ही दोघं मिळून आलेलो आहोत इथे सुमितच्या कॉलेजमध्ये. तसं तर सुमित आमचा जॉब करतो, पण जॉब करता करता ना तो एम टेक करत आहे.
वा वा, खूप छान वाटतंय. सुमितच्या निमित्ताने आज मला इथपर्यंत यायला मिळालं. फक्त बाहेरून माहीत होतं की I I T Powai, पण आज आतमध्ये आली आणि एवढं मोठं आहे, ह्यूज आहे एकदम. खरंच इथे शिकणारी जी मुलं आहेत त्यांना खरंच एकदम खूप छान ॲटमॉस्फिअर मिळतं. चला आता इथून आम्ही बाहेर पडतोय आणि हा लांबच्या लांब असा रस्ता आहे. हे पहा, पुढून आणि मागून दोन्हीकडून, उजवीकडे आणि डावीकडे पाहाल तर तेवढाच लांब आहे, म्हणून त्याला ना इन्फिनिटी रस्ता असं नाव दिलेलं आहे. <laughs> खरंच मस्त एकदम सगळीकडे पाहून मला खूप मस्त वाटलं, छान वाटलं. तर सुमित गाडी आणतोय आणि मी चालत निघालेली आहे इथून. एवढं मोठं कॉलेज आहे I I T एन्स, इथून सगळे निघतात बाहेर. आणि खूप छान वाटलं मला की भारताच्या वेगवेगळ्या भागातून म्हणजे कानाकोपऱ्यातून इथे मुलं शिकायला येतात, पदवीधर होतात. आणि आज मी सुद्धा इथे आली, सुमितच्या निमित्ताने मला इथे यायला मिळालं, खूप मस्त वाटलं. नेहमी आम्ही बाहेरून जायचो रिक्षाने किंवा बसने जाताना आणि फक्त आतमध्ये पाहायचो, पण आज मी पाहिलं अगदी खूपच विशाल असा भव्य आहे, खूप मस्त आहे, छान. आणि thanks to Sumit, <laughs> त्याने इथे आणलं. आणि मला असं वाटत होतं की तुम्हाला किती काय काय दाखवावं, कारण का जिथे आहे तिथे सगळीकडे वेगवेगळे काही ना काही डिपार्टमेंट आहेत. खूप छान वाटतंय, पण सगळं एकाच वेळेला दाखवू शकत नाही आणि याच्यानंतर मी काही येऊ शकत नाही इथे. तर जेवढं जमेल तेवढं दाखवलं. आगे आहे, आलेले आहेत आमचे सुमितराव. <laughs> आणि चला येऊन आता पोचलो ताईच्या घरी. मस्त ताईने आम्ही यायच्या आधीच ड्रिंक बनवून ठेवलेत मस्त पायनॅपलचं. पायनॅपलचं ना? नाही, बेलफळ. हां, बेलफळ. त्या दिवशी मार्केटमध्ये गोरेगाव मला घेतलेलं बेलफळ ते, आणि अजून एक ज्यूस आहे मस्त बनवलेला आहे. हा, छान वाटलं. आता इथून आम्हाला परत जायचं आहे कल्याणला. थोड्या वेळानंतर आम्ही इथून निघू, मग तिथे गेल्यानंतर आपण तिथलं कंटिन्यू करूया. तर पूर्ण ब्लॉग पहा. चला, ताई पण तयार झाली आहे आणि आता आम्ही निघतो मस्त एकदम. हां,
तर भयंकर अशा गर्दीवर मात करत ना आम्ही कशाबशा चढलो. तर ताई वेगळ्या डब्यातून आणि मी वेगळ्या डब्यातून गेलो, पण फायनली आम्ही येऊन पोचलेलो आहोत. आणि इथे गर्दी पाहू शकता. तर इथे आल्यानंतर थोडा वेळ आम्ही गप्पा केल्या. त्याच्यानंतर मी चा ताईने चहा घेतला, मी लिंबू सरबत घेतलं आणि आम्ही मग निघालेलो आहोत मार्केटला थोडासा फेरफटका मारण्यासाठी, कारण कल्याणला आल्यानंतर ना जरा मार्केटला इकडे तिकडे फिरलं की छान वाटतं आणि मग काहीतरी असं घ्यावंसं वाटलं तर आम्ही घेतोसुद्धा.
शिरो शिरो इकडे इकडे इकडे. हा, आल्या बरोबर येतो तो स्वागत करायला. Welcome शिरो. हाय बोल, हाय हाय बोल, हाय हाय कर, हाय कर इकडे, हाय.
चला तर मग आजच्या ब्लॉगचा शेवट शिरोबरोबर इथेच करते. भेटेन पुन्हा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye, good night.